माझं नाव सुयश आणि मी एक डेली व्लॉगर आहे. मी आत्ता 2 दिवसापासून चालू केलं आहे. माझा हा दुसरा व्लॉग आहे आणि आज आहे पेपर, तर निघालो आहे कॉलेजला. इथल्या घरात ऊन कसं येते. आपला अभ्यास वगैरे थोडाफार झाला आहे, घेतलं आहे सगळं, दप्तर वगैरे बघायचं. हॉल तिकीट वगैरे घेतलं आहे आणि आता आपण निघालो कॉलेजला. तर चला भेटू. तर भावांनो, आपण चालत निघालो कारण की आपल्याकडं नाही गाडी, आपण रोजच जातोय STनं. अजून खूप आपल्याला चालायला लागतं. आमचं हे कॉलेज आहे आणि इस्लामपूरमध्ये आहे. पेपर आहे त्यामुळे बसलो इथे अभ्यास करत. पेपर झाला आणि आता स्टँडवरती आलो आहे. ST लागल्यावरती घरी जाणार आता. STला खूप गर्दी होती त्यामुळे व्हिडिओ काय बनवला नाही, डायरेक्ट STत बसून व्हिडिओ केला. हा आहे मुंबई गोवा हायवे, इकडे मुंबईला जाते. भावानो, आपण आता घरी आलेलो आहे आणि जेवण झालं आहे आणि कपडे चेंज केले थोडे. आणि आज होता पेपर इंग्लिशचा. तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगा. आणि मी नवीन आहे त्यामुळे सपोर्ट आणि फॉलो करा प्लीज. मराठी माणसाला फॉलो करा प्लीज. चला बाय.